टेन्शन देणाऱ्यांना धडा शिकवण्याचे 10 सोपे उपाय. सापही मरावा आणि काठीही न तुटावी. मित्रांनो, जगात कोणतंच टेन्शन नसणारा माणूस आहे असं शक्यच नाही. आपल्या आयुष्यात कुणीतरी एक किंवा अनेक टेन्शन देणारे नक्कीच असतात. कधी नातेवाईक, कधी शेजारी, कधी ऑफिसातला कुणी, तर कधी कुणी आपलाच जवळचा, अगदी घरातला देखील. ही लोकं आपल्यासोबत असं काहीतरी करतात की मनात गोंधळ, डोक्यात ताण आणि आयुष्यात असा काही वैताग निर्माण होतो की बस. त्यांचं ते विचित्र बोलणं, टोचणं, चिडवणं, चुगल्या करणं आपल्याला हैराण करून टाकतं. पण आपण मात्र शांत असतो. थेट भिडायचं म्हटलं की आपलीच इज्जत जाते. गप्प बसलो तर त्यांचा पायवर. मग नेमकं करायचं तरी काय? असं काहीतरी करायला हवं की सापही मरावा आणि काठीही न तुटावी. म्हणजेच कुणालाही इजा न करता हुशारीने त्यांना धडा शिकवायचा. आजकाल भांडून काही होत नाही, पण डोक्याने चालून त्यांना गप्प बसवता येतं, धडाही शिकवता येतो. चला मग असेच 10 भन्नाट उपाय बघूया ज्यामुळे टेन्शन देणारे आपोआप शांत होतील. 1. टेन्शन देणाऱ्याला सर्वांमध्ये असताना स्मार्ट पद्धतीने उत्तर द्यायचं. अशी लोकं बहुतेक वेळा पाठीमागून बोलतात किंवा एकांतात असताना टोचतात. पण एकदा त्याच गोष्टीला तुम्ही पब्लिकमध्ये थोड्या विनोदी पण टोमणा मारून योग्य भाषेत उत्तर दिलं ना, तर ते पुढच्या वेळी बोलण्याआधी दोनदा विचार करतात. उदाहरणार्थ, कुणी वारंवार टोचत असेल तर म्हणा, अहो हे काय, तुमचं तर रोजचंच झालंय, नवं काहीतरी आहे का आज? बाकीची लोकं हसतात आणि टेन्शन देणारा चरकतो. हीच कला आहे, शिकून घ्या. गोड बोलून बरोबर चपराक द्या. हे करताना तुम्ही तिथे शांत राहा, एकदम उथळपणे हे करू नका. गालातल्या गालात हसा आणि समोरच्याला एकदम गोंधळात टाका. तुमच्या उत्तराने समोरचा विचार करू लागतो, अरे हा तर आता बोलायला लागला. मग त्यांचं टोचण्याचं धाडस कमी होतं. अशा पद्धतीने तुम्ही टेन्शन देणाऱ्याची फजिती करू शकता. 2. त्यांच्यावर उलट प्रश्नांचा मारा करा, म्हणजे उत्तर देताना अडखळतील. अशी लोकं नेहमी खोदून खोदून विचारतात, चौकशी करतात. त्यांना आपला प्रॉब्लेम बरोबर माहिती असतो, म्हणून ते असं काहीतरी विचारतात की उत्तर म्हणून तुम्हाला तुमची समस्या सांगावीच लागेल. त्यात तुम्हाला मदत करण्याचा उद्देश तर अजिबात नसतो, उलट तुम्हाला त्रास देण्यासाठी हे सर्व कारनामे सुरू असतात. अशावेळी तुम्ही सरळ उत्तर देऊ नका, उलट त्यांनाच प्रश्न विचारा. ते म्हणाले, तुझं असं कसं झालं? तर शांतपणे विचारा, तुम्हाला कोणी सांगितलं? बरीच माहिती मिळवली तुम्ही. बस, समोरच्याचा चेहरा बघण्यासारखा होतो. हे त्यांचं हत्यार त्यांच्यावर उलट फिरवा. या पद्धतीने पुढच्या वेळी त्यांना बोलण्याआधी दोनदा विचार करावा लागतो.
3. तुमचं बोलणं रेकॉर्ड केल्यासारखं ठेवा. वारंवार तीच वाक्य बोलत राहा. काही टेन्शन देणारे पुन्हा पुन्हा तेच बोलत राहतात. त्यांना खूप उत्सुकता असते. तुमच्या आयुष्यात जे काही वाईट घडत असतं ते तुमच्याकडून काढून घेऊन त्याला मीठ मसाला लावून त्यांना सर्वांना सांगायचं असतं. यासाठी ही धडपड सुरू असते. तुम्हीही प्रत्येक वेळी नवनवीन माहिती त्यांना देत राहिलात तर त्यांची ती चाल ते पुढे चालूच ठेवतात. तुम्हीही प्रत्येक वेळी नवनवीन माहिती त्यांना देत राहिलात तर त्यांची चाल ते पुढे चालू ठेवतात. पण जर तुम्ही एक ठराविक वाक्य वारंवार बोलत राहिलात, जसं की मला यावर काही बोलायचं नाही किंवा हा विषय इथेच संपला, तर त्यांना काहीच पुढे साधत नाही. असं बोलणं खरं तर आपल्याला कठीण वाटतं, पण शिकून घ्या. अशा लोकांशी असंच वागायचं असतं. त्यांना वाटतं की तुमच्यावर दबाव टाकला की तुम्ही फसणार, पण माणूस स्थिर राहिल्याने त्याचं मनही स्थिर होतं. सध्याच्या जीवनात हे फार कामाचं ठरतं, ऑफिस किंवा घरात दोन्हीकडे. थोडक्यात एकदा नियम आखला की तो कायम ठेवा, त्यात बदल नको. 4. तुमचा डोळस कटाक्ष शस्त्र बनवा. शब्दांपेक्षा नजरेने त्यांना थांबवा. कधीकधी शब्द न वापरता फक्त नजरेने पण माणूस गप्प बसतो. समोरचा टोचत असेल तर त्याच्याकडे स्थिर, शांत पण धारदार नजरेने बघा. ना हसावं ना भडकावं, फक्त डोळे. तुझं सगळं समजतंय रे असं त्यांना समजू देत. अशा कटाक्षाने अनेक लोक घाबरतात. हे तंत्र वापरल्यावर तुम्हाला बोलून मेहनत न करता परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येतं. त्यांच्या मनात विचार येतो की हा किंवा ही काही साधी नाही आहे. रागीट कटाक्ष एकदम प्रभावी असतो, शब्दांपेक्षा जास्त परिणामकारक. ही पण कलाच आहे, पण एकदा आली की मनशांती नक्कीच मिळेल. 5. तुमचा वावर इतका ठाम ठेवा की कोणी डोक्यावर चढूच शकणार नाही. टेन्शन देणारे बहुतेक वेळा त्या लोकांवर चाल खेळतात जे गप्प, घाबरलेले किंवा गोंधळलेले असतात. तुमचं चालणं, बोलणं, हसणं, वावरणं हे सगळं खूप आत्मविश्वास असलेलं ठेवा. ना भीती ना गोंधळ, फक्त आत्मविश्वास. असं वावरलं की टेन्शन देणारे दोन पावलं मागेच राहतात. तुमच्या स्थिरतेने समोरच्याला समजतं की या माणसावर दबाव नाही पडणार. त्यांना वाटतं की आपण याचा विरोध करू शकत नाही. हा उपाय सर्व ठिकाणी काम करतो, घरात, ऑफिसात, शाळेत, सगळ्या ठिकाणी. सोप्या भाषेत सांगायचं तर एकदा झुकलो नाही की पुढच्या वेळीही झुकणार नाही. मनात विश्वास ठेवा आणि वर्तनाने तो दाखवा. 6. वेळ पाहून उत्तर द्या, लगेच नाही. कोणी टेन्शन दिलं, काही बोललं आणि आपण लगेच प्रतिक्रिया दिली की त्यांचा खेळ सफल झाला. थांबा, थोडा वेळ घ्या, विचार करा, मग शांतपणे योग्य उत्तर द्या. यामुळे ते गोंधळतात. त्यांना वाटतं तुम्ही त्यांच्या चक्रव्यूहात अडकला नाहीत, त्यांच्या पातळीवर आला नाहीत. थोडं बसा, त्यांचा उकिरडा थंड होऊ द्या, मग उत्तर द्या. अशा प्रकारे वेळ घेतल्याने तुम्ही स्वतःवरही नियंत्रण ठेवता आणि परिस्थितीवरही. एकदम थंड डोक्याने उत्तर दिलं की ते विचार करतात, अरे हा तर पक्का शहाणा निघाला. हे छोटं पाऊल मोठा परिणाम करतं. तुमचं मन ठाम आणि शांत आहे हे त्यांना दिसू द्या. 7. शक्य असेल तिथे अंतर ठेवा. काही लोकांना बदलवणं शक्यच नसतं, त्यामुळे त्यांच्याशी कमी संबंध ठेवणंच योग्य. त्यांच्याकडून फोन, मेसेज, भेटी सगळं कमी करा. असल्या लोकांसोबत जास्त वेळ घालवणं म्हणजे तुमच्या स्वतःच्या मनावर टेन्शन वाढवणं. अंतर ठेवल्याने तुमची मनशांती टिकून राहते. ते टेन्शन देऊ शकत नाहीत कारण तुमच्याशी त्यांचा थेट संपर्कच कमी झाला आहे. आयुष्यात सकारात्मक लोकांना प्राधान्य द्या. नकारात्मक लोकांकडे वेळ वाया घालवू नका. ही एक युक्ती जी रोजच्या जीवनात त्वरित काम करते. तुम्ही जेवढी स्वतःच्या आयुष्याची काळजी घ्याल तेवढं तुमचं मन हलकं राहील. 8. त्यांच्या चुगल्यांवर योग्य वेळी योग्य प्रतिसाद द्या. टेन्शन देणारे बऱ्याचदा मागे बोलतात, चुगल्या करतात, पण तुम्ही एकदाच योग्य वेळेत सगळ्यांसमोर पुराव्यासहित प्रतिसाद दिलात की खेळ त्यांच्या हातून निघून जातो. ना ओरड ना भांडण, फक्त थंड डोक्याने स्पष्ट शब्दात असं बोला की परत त्यांची तुमच्याविरुद्ध फालतू काही बोलायची हिंमतच झाली नाही पाहिजे. ही कामं बुद्धीने करायची असतात, रागाने नाही. तुम्ही शांत पण ठाम राहिलात की विरोधक आपोआप मागे सरकतात. 9. आपल्या गप्पांचा हिशोब ठेवा. कोणासमोरही काहीही बरळू नका. टेन्शन देणारे बहुतेक वेळा तुमचं बोलणं शस्त्र बनवतात, म्हणून अशा लोकांसमोर बोलणं मोजून मापून ठेवा. जेवढं गरजेचं आहे तेवढंच बोला. जास्त बोलल्यास ते उलट फायदा घेतात. कमी बोलल्याने तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवता. तुमच्या गप्पांवर नियंत्रण ठेवलं की लोक तुमच्याकडे गंभीरतेने पाहतात. ही एक सोपी पण प्रभावी डेली लाईफ युक्ती आहे. 10. नेहमीपेक्षा थोडी वेगळी प्रतिक्रिया द्या. त्यांना गोंधळात टाका. टेन्शन देणाऱ्यांना तुमची नेहमीची ठरलेली प्रतिक्रिया हवी असते की झटकन रागावून बोलणं. पण त्याऐवजी तुम्ही जर कधी विनोदी, कधी गप्प राहून, कधी हसून असं अनपेक्षित वागलात तर त्यांना वाटतं, अरे हे काय झालं? ते गोंधळतात. तुमच्या या वर्तनामुळे त्यांचा डाव फसतो. थोडक्यात त्यांच्या गेमचे तुम्ही नियंत्रक बनता. यामुळे टेन्शन देणाऱ्यांचा उत्साह कमी होतो. मित्रांनो, टेन्शन देणाऱ्यांना बदलणं अवघड असतं, पण त्यांना तुमच्यावर प्रभाव टाकू न देणं अगदी शक्य आहे. तुमचं बोलणं, वागणं, विचार करण्याची पद्धत हे सारं बदललं की त्यांचा डाव आपोआप फसतो. ना भांडायचं ना गप्प बसायचं, फक्त हुशारीने हाताळायचं. सापही मरावा आणि काठीही न तुटावी ही म्हण इथे अक्षरशः खरी ठरते.
तुमचं मन शांत ठेवा, पण त्यांना कमी लेखू नका. डाव शिताफीने खेळा. अशा लोकांना एकदाच योग्य पद्धतीने सामोरं गेलात की पुढे तीच लोकं तुम्हाला टाळतील. तुमच्या आयुष्यात कोण किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही ठरवता, ते नाही. मनातून ठाम झालात की टेन्शन देणारे कितीही बोलले तरी काही फरक पडत नाही. थोडक्यात तुम्ही थोडं बदला, टेन्शन आपोआप निघून जातं, मन मोकळं होतं आणि त्यांना धडाही मिळतो. या उपायांनी तुम्ही रोजचं आयुष्य सकारात्मक पद्धतीने जगू शकता. लोक तुमच्याकडे आता सन्मानाने पाहतात आणि टेन्शन देणाऱ्यांचा डावच फसतो. हे सोपे उपाय वापरणं ही कला आहे जी कुणालाही आत्मसात करता येते. थोड्या सरावाने तुम्ही आपल्या जीवनाचे राजा किंवा राणी बनता. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.